रात्रीची एक परिचित शांतता रेल्वे स्टेशनवर पसरली होती. चालताना त्या भयाण शांततेत माझ्या बुटांचा करकरीत आवाज प्रकर्षाने येत होता. रात्री दीड वाजता त्या भयाण शांततेत मी डोंबिवली स्टेशनवर ट्रेनची वाट पाहत उभा होतो आणि तेव्हा हलकेच कोणाच्या तरी रडण्याचा, हुंदके देत असल्याचा आवाज मला आला. मी आजूबाजूला पाहिले. माझ्यापासून थोड्या अंतरावर बाकड्यावर एक मुलगी बसली होती. मान खाली घालून तोंडावर दोन्ही हात ठेवून ती बसली होती. तिचे कपडे साधे होते. एक फिक्कट रंगाचा सलवार कमीज. दिवसा लोकल पकडणाऱ्या स्त्रियांपैकीच ती वाटत होती. हुंदके देत ती रडत होती. खूप दुःखात असल्यासारखे वाटत होतं. न राहवून मी तिच्याजवळ गेलो आणि थोडा संकोच करतच मी म्हणालो, एक्सक्यूज मी. ती रडायची थांबली, पण तिने वर पाहिले नाही. तू ठीक आहेस ना? मी पुन्हा विचारले. हळूहळू तिने डोकं वर केलं. तिचा चेहरा फिक्कट पडला होता. तिचे डोळे सुजलेले आणि लाल दिसत होते आणि तिच्या गालावरून अश्रू वाहत होते. तू का रडतेस? काय झालं? मी विचारलं. तिने फक्त नकारार्थी मान हलवली. तिचे ओठ थरथरत होते. तिने बोलण्याचा प्रयत्न केला, पण फक्त एक रडका, गुदमरलेला हुंदका बाहेर आला. तिने निराशेने माझ्याकडे पाहिलं, जणू तिला मदत हवी होती, पण ती मागू शकत नव्हती. हे बघ, तुला काय झालंय मला माहीत नाही. मला फक्त एवढं कळतंय की तू दुःखात आहेस. मी काही मदत करू शकतो का? तुला घरी पोचवण्यात मदत हवी आहे का? शेवटी तिने थेट माझ्याकडे पाहिले आणि म्हणाली, तुम्ही माझी काहीही मदत करू शकत नाही. तिचा आवाज कर्कश होता, जणू काही तिने बऱ्याच दिवसांपासून वापरला नव्हता आणि आता अचानक तिला वाचा फुटली असावी. हवेत जणू तोच आवाज तीन चार वेळा घुमत राहिला असल्याचा मला भास झाला. मी पुढे काही बोलण्याआधी तिने पुन्हा तिच्या हातांनी चेहरा झाकून घेतला. मी पुढे काही बोलण्याआधी तिने पुन्हा तिच्या हातांनी चेहरा झाकून घेतला आणि खाली मान घालून रडायला लागली. काही मिनिटे मी तसाच उभा राहिलो. मला असे वाटले की मी हस्तक्षेप केलेला तिला आवडलेलं दिसत नाही.
अखेर मला निघून जावे लागले. माझ्या ट्रेनची घोषणा झा माझ्या ट्रेनची घोषणा स्पीकरमधून ऐकू आली आणि मी निघालो. शेवटी जाताना एकदा तिला वळून पाहिले. ती तशीच बसली होती, हुंदके देत रडत होती. त्या निर्जन स्टेशनवर एकटी. तिची ती प्रतिमा मी ट्रेनमध्ये बराच वेळ मनात आठवत राहिलो. तिचे अश्रूंनी डबडबलेले डोळे, मी मदत करू शकत नाही असे तिचे बोलणे, हे सर्व थोडा वेळपर्यंत पुन्हा पुन्हा डोक्यात फिरत राहिलं. मी आणखी काही बोलायला हवे होते का? थांबायला हवं होतं का? हे प्रश्न माझ्या मनात घोळत राहिले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये काम आणि डेडलाईन्सचा गोंधळ उडाला होता, पण त्या मुलीची प्रतिमा अजूनही माझ्या मनात कायम होती. जसजशी संध्याकाळ जवळ येत होती आणि घरी जायची वेळ आली, तसतसे मी माझ्या ट्रेनच्या प्रवासाची आतुरतेने वाट पाहत होतो. कारण मला घरी जायची घाई होती म्हणून नाही, तर मला तिला पुन्हा भेटायचे होते. पण आजही ती मला दिसेल कशावरून? ती रोज या वेळेला येत असेल का? असे नाना प्रश्नांनी मला भंडावून सोडलं होतं. दुपारी चहाच्या ब्रेकमध्ये मी माझा मित्र रोहनला कालचा सर्व प्रकार सांगितला. कुठल्याही गोष्टीत थट्टामस्करी करणारा रोहन मला चिडवेल असं मला वाटलं होतं, पण तो अगदी गंभीर स्वरात म्हणाला, कदाचित तिचं बॉयफ्रेंडसोबत भांडण झालं असेल किंवा तिची नोकरी गेली असेल. हम्म, कदाचित. पण मला कुणास ठाऊक काहीतरी वेगळं कारण असावं असं वाटत होतं, याहूनही गंभीर. माझा चेहरा पाहून रोहन म्हणाला, यार तू जरा जास्तच टेन्शन घेतोय असं नाही वाटत तुला? मला मान्य आहे, एखाद्याला इतकं अस्वस्थ पाहून आपण अस्वस्थ होऊ शकतो, पण तू अगदी झपाटलेला दिसतोय. ठीक आहे, आज तर मी पण तुझ्याच वेळेला असेन स्टेशनवर. ती भेटली पुन्हा तर बोलूयात तिच्याशी. रात्री बरोबर वेळेवर आम्ही स्टेशनवर पोहोचलो. रात्रीची वेळ, प्लॅटफॉर्म जवळजवळ ओसाड होता आणि ती तिथे त्याच बाकावर बसली होती. तिला बघून माझं हृदय धडधडलं. मी रोहनला इशारा केला, बघ ती तिथं बसली ती. कुठे? मला कोणी दिसत नाहीये. मी तिकडे बोट दाखवत म्हणालो. तिथे बाकावर सलवार कमीज घातलेली, लांब मोकळे केस सोडलेली मुलगी.
रोहन डोळे मिचकवत बघत म्हणाला, अरे व्यवस्थित सांग ना, मला तर त्या बाकावर कोणी दिसत नाहीये. मी स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहत होतो. तिचे खांदे पुन्हा थरथरत होते. तिचे रडणे सुरूच होते. कालही मी तिला त्याच वेळी त्याच ठिकाणी पाहिले होते. पण रोहनला बाक रिकामा दिसत होता. अरे या समोरच्या बाकावर आहे ती, रडती यार ती मुलगी, तुला रडणारी मुलगी दिसत नाहीये का? मी जवळजवळ ओरडलोच. रोहनने माझ्याकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. तिथे कोणी नाहीये यार, रोहन अगदी शांत आवाजात म्हणाला. तुझी तब्येत बरी नाही का? तू ठीक आहेस ना मित्रा? मी रोहनकडे पाहिले आणि पुन्हा त्या बाकावरच्या मुलीकडे पाहिले. मी तिच्या जवळ गेलो. एक्सक्यूज मी, तुम्ही प्लीज शांत होता का? हा माझा मित्र रोहन, तुम्ही त्याला पाहू शकता का? तो म्हणतोय की तो तुम्हाला पाहू शकत नाही. माफ करा, तो असं का बोलतोय मला माहीत नाही. तिने वर पाहिले आणि यावेळी तिचा तो फिक्कट पांढरा चेहरा अतिशय भयंकर दिसत होता, जसे की एखादी व्यक्ती मेल्यावर तिला मुर्दाघरात ठेवले जाते तसा. आणि त्याच कर्कश आवाजात, पण पूर्वीपेक्षाही अधिक तीव्र, अमानवी आवाजात ती म्हणाली, तो मला पाहू शकत नाही. मला कुणीही पाहू शकत नाही. मला भीतीचा झटका बसला आणि तिच्यापासून दूर मी मागे सरकलो. माझे हृदय भीतीने धडधडू लागले. सभोवतालची हवा अचानक जड आणि थंड वाटू लागली. भीतीने माझा थरकाप उडाला होता. रोहन माझ्याकडे असे पाहत होता जणू मला वेड लागलंय. माझी अवस्था पाहून त्याने मला सावरलं. चल, ट्रेन आली, जाऊयात घरी. तू तर घाबरवतोय यार मला आता. ती तिच्या निर्जीव डोळ्यांनी मला रोखून पाहत होती. मी रोहनचा हात घट्ट पकडला. त्याच्या मदतीने मी ट्रेनमध्ये चढलो. जे काही मी पाहिलं त्याने माझं हृदय अजूनही भीतीने थरथरत होतं. रोहन मला विचारत राहिला की काय झाले, मी अचानक इतका का घाबरलो. मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण शब्द अनाठायी अपुरे वाटले. मी त्याला एवढंच म्हणालो की मी खूप थकलोय, माझी तब्येत बरी नाही.
मला माहीत होतं तो विश्वास ठेवणार नाही. तेव्हापासून मी रात्री उशिरा डोंबिवली स्टेशनवर कधी परतलो नाही. मी बस किंवा रिक्षाने प्रवास केला, जरी जास्त वेळ लागला तरी. मी पुन्हा त्या जागेजवळ जाण्याचे धाडस करू शकलो नाही. रडणाऱ्या मुलीची प्रतिमा अजूनही माझ्या मनात कोरली गेली आहे. ते सतत आठवण करून देते की काही गोष्टी आपल्या समजण्यापलीकडे असतात.